UK मध्ये assisted dying bill pass झालेलं आहे.
मृत्यू मागताय, तुमची जरी बाजू बरोबर असली, आमच्याकडे उपचार नाही आहेत, उपचार थकलेले आहेत आणि तुमच्या वेदना सहन ते पण आमच्याकडून नियंत्रणात येत नाही, तुम्हाला मृत्यूची इच्छा झालेली आहे आणि आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. मग आत्तापर्यंत काही लोक स्वित्झर्लंडला जायचे.
USमध्ये आणि जर england आणि वेल्समध्ये हा लॉ पास झाला तर पेशंट स्वतः स्वतःला ती औषधं टोचून घेणार, डॉक्टर्स देणार नाही.
नातेवाईकांना काहीही अधिकार नाही आहे, फक्त डॉक्टर वैद्यकीय पेशा ठरवू शकतो. तर त्यासाठी मग कायद्याची वेगळी प्रक्रिया करायला लागेल. मग त्याच्यावर मग होमिसाईडची केस लावता येईल का, अबेटमेंट टू सुसाईड असे काही लावता येईल का, अशा कायद्याच्या त्याच्यावरती वेगळ्या.
हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी श्वेता परत एकदा तुमचं MarathimulgiinUK आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. आपण आपल्या या चॅनलवरती UK बद्दल मराठीमधून माहिती घेत असतो. आजपर्यंत कोणकोणत्या विषयावर व्हिडिओ बनवले ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या चॅनलवरती आरामात मिळून जाईल. मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय जो आहे तो आहे UK मध्ये assisted dying bill pass झालेला आहे आणि it is a real big deal. आणि म्हणून मला असं वाटलं की या विषयावरती व्हिडिओ बनवायलाच पाहिजे, कारण ह्युमन बिईंगसाठी हा खूप मोठं बिल पास झालेला आहे. सोसायटीचा एक रिफॉर्म ह्याच्यामध्ये होणार आहे आणि याचा खूप मोठा इम्पॅक्ट समाजावरती आहे. अर्थात डे टू डे लाईफमध्ये नाही, पण बिगर स्केलवरती याचा खूप मोठा इम्पॅक्ट ब्रिटिश समाजावरती होणार आहे. तर थोडक्यात आपण आज जाणून घेणार आहोत की मुळात असिस्टेड डाईंग बिल जे UK मध्ये पास झालं ते काय आहे, युथनेशिया म्हणजे काय, किंवा हे जे बिल पास झालं त्याच्यामुळे त्यामध्ये UK मध्ये जी व्यक्ती म्हणते की मला असिस्टेड डाईंग ऑप्ट करायचं, तर तिने कुठले क्रायटेरियाज पास केले पाहिजेत, की UK मध्ये याला सोसायटल रिफॉर्म होणार किंवा समाजावरती खूप मोठा इम्पॅक्ट होणार असं का म्हटलं जात आहे. आणि आज आपण माने सरांकडून, म्हणजेच जे डॉक्टर म्हणून UK मध्ये गेली बरीच वर्ष कार्यरत आहेत, त्यांचा एक इंटरव्ह्यू घेणार आहोत. त्यामध्ये ते आपल्याला आणखीन जास्त माहिती देणार आहेत या असिस्टेड डाईंग विषयावरती. याचं कारण असं की असिस्टेड डाईंग हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे. इथे खूप इमोशनल रोलर कोस्टर झालं होतं, डिबेट्स झाल्या होत्या, खूप लोकांची यामध्ये प्लस मायनस दोन्ही बाजूची मतं होती. सगळ्या डिबेट्स नंतर आणि चर्चांनंतर बऱ्याचदा असं म्हटलं जात होतं की बऱ्याच देशांमध्ये असिस्टेड डाईंग लीगल आहे, जसं की स्वित्झर्लंडमध्ये, बेल्जियममध्ये किंवा लक्झमबर्गमध्ये, USच्या 11 ज्युरिस्डिक्शन्समध्ये, कॅनडामध्ये आणि ऑस्ट्रेलियामध्ये. जर असिस्टेड डाईंग लीगल आहे तर मग england आणि वेल्समध्ये का नाही? आणि ह्या सगळ्या चर्चा सत्रानंतर असं वाटलं की याच्यावरती एका जाणकार व्यक्तीकडूनच माहिती घ्यायला पाहिजे, कारण हा खूप जास्त सेन्सिटिव्ह विषय तर आहेच, पण काही बारकावे देखील आहेत यामध्ये, जसं की काही देशांमध्ये डॉक्टर तुम्हाला मरणाकडे नेणारी औषधं देऊ शकतात, पण USमध्ये आणि जर england आणि वेल्समध्ये हा लॉ पास झाला तर पेशंट स्वतः स्वतःला ती औषधं टोचून घेणार, डॉक्टर्स देणार नाहीत. तर हे सगळे बारकावे आपण स्वतः डॉक्टरांकडूनच जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्ते श्वेता.
थोडक्यात तुमची ओळख करून देता का सर?
मी डॉक्टर अनिल माने. इथं UK Wales नावाचं राज्य आहे, तिथे कन्सल्टंट इन जेरियाट्रिक मेडिसिन म्हणजे वृद्धापकाळातल्या आजारांचा असा तज्ज्ञ, कन्सल्टंट इन NHS अशा पदावरती मागची एक 20 एक वर्ष कार्यरत आहे.
धन्यवाद सर. तुम्ही गेली 35 ते 40 वर्ष म्हाताऱ्या लोकांबरोबर त्यांच्यासाठी, त्यांच्या सेवेसाठी काम करत आलाय. तर मला एक असा प्रश्न होता खूप महत्त्वाचा की गेल्या शुक्रवारी UKच्या पार्लमेंटमध्ये MPचं म्हणजे मेंबर ऑफ पार्लमेंट्सनी वोटिंग केलं, त्याच्यामध्ये त्यांनी असिस्टेड डाईंगला चं बिल पास केलं. तर याबद्दल तुमचं काय मत आहे की असिस्टेड डाईंगबद्दल वैयक्तिक?
आता थोडंसं विस्तृत उत्तर देईन मी याच्यावरती. याचं कारण असं आहे की आपल्याला आत्महत्या, आत्मदहन आणि असिस्टेड सुसाईड म्हणजे किंवा असिस्टेड डेथ, मृत्यूला मदत करणं, असं हे मृत्यूचं दोन विभागामध्ये आपल्याला वर्गीकरण करायला लागणार आहे. सर्वसाधारणपणे 25 एक वर्षापूर्वी मी एका मुलाखतीला गेलेलो होतो आणि मला पॅलिएटिव्ह मेडिसिनमध्ये करिअर करायची होती त्यावेळेला. त्या मुलाखतीमध्ये मला असा प्रश्न विचारला त्यांनी की तुमचं हे असिस्टेड डेथवरती तुमचं काय मत आहे? आणि तोच प्रश्न तुम्हाला आज 25 वर्षांनी विचारते आहेस. म्हणजे या प्रश्नाच्या या उत्तरावरती कित्येक वर्ष आपल्या विचारांचं मंथन झालेलं आहे. आत्महत्या वेगळी, असिस्टेड डेथ ज्याला आपण मृत्यूला मदत करणं वेगळं, अपघाती मृत्यू वेगळा, असे मृत्यूचे बरेच प्रकार आहेत, नैसर्गिक मृत्यू वेगळा. तर जेव्हा आपण मृत्यूचं असं वर्गीकरण करू त्यावेळेला आपल्या बऱ्याच प्रश्नांची उकल होईल. आता एक तुम्हाला डॉक्टर म्हणून काय वाटतं आणि माणूस म्हणून काय वाटतं आणि त्याचं माझ्यावरती मत, त्याचं त्या विषयावरती माझं मत काय, तर एक डॉक्टर म्हणून आणि माणूस म्हणून अशी दोन्ही मतं मला याच्यावरती देता येतात.
पहिली गोष्ट, मी डॉक्टर आहे आणि माझं कर्तव्य, माझं कर्म असं आहे की रुग्णाची सेवा करणं आणि रुग्णाला जितकं जितकं जास्तीत जास्त आयुष्य देता येईल चांगलं ते देणं. आणि ज्या वेळेला आजार आपल्या हाताबाहेर जाईल, जिथं आपल्याला काही करता येणार नाही, अशा वेळेला कमीत कमी रुग्णाला आराम देणं, त्याचे शेवटचे काही काही दिवस, काही वेळ, काही तास, काही महिने, काही वर्ष हे त्याला दुःख न देता, त्याचं पेन फ्री ज्याला म्हणतो आपण, कसल्याही या वेदना न करता त्याला आरामशीर त्याचं जीवन, ज्याला इंग्रजीमध्ये आपण क्वालिटी ऑफ लाईफ असे म्हणूया आपण काही अंशी, तर ते देता येईल. हे आमचं मुख्य प्रामुख्यानं कर्तव्य आहे. आता कुणी जर आमच्याकडे डेथचं प्रिस्क्रिप्शन मागत असेल, की हेच उत्तर मी त्यावेळी दिलं होतं 25 वर्षापूर्वी, डेथचं प्रिस्क्रिप्शन तुम्ही जर आमच्याकडे मागायला आलात ते तर तुम्हाला मिळणार नाही, कारण आम्ही देव नाही आहोत, आम्ही माणसं आहोत, आमचं कर्तव्य वेगळं आहे. कधीकधी अपवादात्मक परिस्थितीमध्ये मागच्या 30-40 वर्षामध्ये एक 5-6 कुटुंब अशी पण भेटली, काय आता वय झाले ना डॉक्टर, द्या ना सोडून, कशाला प्रयत्न करताय, नाही जगला तरी चालेल. तर त्यांना तुम्हाला तुमचं वृद्ध नको आहे किंवा तुमचं रुग्ण नको आहे म्हणून समाजाला नको आहे किंवा आम्हाला नको आहे असं त्याचा अर्थ होत नाही ना. तुम्हाला तुमचा वृद्ध लवकर जावा असं वाटत असेल, आम्हाला तसं वाटत नाही ना. जोपर्यंत आम्हाला रुग्णाला काहीतरी ट्रीट करून त्याला बरं करण्याचं हे खात्री वाटते किंवा एक अंश जरी वाटतोय, तोपर्यंत आम्ही प्रयत्न करत राहू. त्याच्यावरती नातेवाईकांचा ह्याच्यामध्ये काहीही संबंध नाही, फक्त डॉक्टर आणि रुग्णच ह्या बाबतीत निर्णय घेऊ शकतात. आता रुग्ण ज्यावेळेला म्हणतो आपण की त्यावेळेला रुग्णाची मानसिक परिस्थिती योग्य पाहिजे कोणताही निर्णय घेताना, मृत्यूचाच हा नव्हे, ऑपरेशन असेल, ट्रीटमेंट असेल, ट्रीटमेंट घेणं असेल, ट्रीटमेंट न घेणं असेल, कशावरती निर्णय घेताना रुग्णाची मानसिक अवस्था चांगली लागते. आणि मानसिक अवस्था चांगली असेल, त्याला स्मृतिभ्रंशाचा आजार नाही पाहिजे, त्याला मतिमंदत्वाचा विकार नाही पाहिजे. अशा वेळेला ज्यावेळी कसल्याही परिस्थितीचं त्याच्यावरती कसल्याही अशा अंमल औषधांचा असलेला नाही पाहिजे, मॉर्फिन, अल्कोहोल वगैरे असं. तर अशा सर्व गोष्टी आपण काढून टाकल्या आणि कळलं की रुग्णाची मानसिक अवस्था चांगली आहे आणि त्याला ती ट्रीटमेंट घ्यायची नाही आहे, तर ते डॉक्टर आणि रुग्ण याच्यामध्ये तर ते निर्णय ते घेऊ शकतात. आता असा एक रुग्ण आणला आहे माझ्याकडे की ज्याला हार्ट अटॅक आला आहे किंवा ज्याला किंवा खुब्याचं हाड मोडलेलं आहे आणि त्याला डिमेन्शिया आहे रुग्णाला, तर तो किंवा त्या रुग्णामध्ये त्या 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 फ्रॅक्चरमुळे अजून त्याच्या स्मृतीवरती परिणाम झालेला आहे. आणि माझ्या नात्यामध्ये पण असे रुग्ण आहेत, माझे वडीलच आहेत. तर अशा वेळेला काय करायचं? पेशंट तर तो रुग्ण तर तुम्हाला काही निर्णय देणार नाही, त्याचं ऑपरेशन करायचं नाही करायचं, ट्रीटमेंट करायची नाही करायची.
अशा वेळेला नातेवाईकांना काहीही अधिकार नाही आहे. फक्त डॉक्टर वैद्यकीय पेशा ठरवू शकतो. नातेवाईकांना, मित्रांना एक अधिकार दिला आहे कायद्याने, त्याला पॉवर ऑफ अटर्नी म्हणतात किंवा ॲडव्हान्स केअर डायरेक्टिव्ज म्हणतात. अशा वेळेला जर रुग्ण चांगला असताना त्यांनी जर लिहून ठेवलं असेल की मला अशी अवस्था आली तर ही ट्रीटमेंट करा, ही ट्रीटमेंट करू नका, अशा वेळेला फक्त रुग्णाचं जर रुग्णाचं ऐकण्यात येतं. बऱ्याच वेळेला असे जे काय अपवादात्मक परिस्थितीमध्ये म्हणतो मी, अपवादात्मक परिस्थितीमध्ये काही नातेवाईक जर म्हणाले असं की डॉक्टर झाले ना द्या ना सोडून, ही वाक्य आम्हाला आवडत नाहीत, त्या आमच्या कर्तव्याच्या बाहेरची आहेत. तर डेथचं प्रिस्क्रिप्शन द्यायचा आम्हाला अधिकार नाही, तुम्हाला मागण्याचा अधिकार नाही. पण आणि दुसरी गोष्ट आहे त्याच्यामध्ये, माणुसकीची एक गोष्ट आहे, अध्यात्माची एक गोष्ट आहे, जे आपण तयार केलं नाही, जे जीवन आपण तयार केलेलं नाही, त्याला संपवण्याचा अधिकार आपल्याला नाही आहे. जेव्हा नैसर्गिक जन्म होऊ शकतो तेव्हा नैसर्गिक मृत्यू पण व्हायला हवा, हे त्याचं आध्यात्मिक कारण. त्याच्यामुळं आमच्याकडे तर डेथचं प्रिस्क्रिप्शन मिळणार नाही, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आता अशी आहे की हा तो कायदा आहे का, आता कसं आहे, काही रुग्ण ज्यांना टर्मिनल कॅन्सर झालेला आहे किंवा टर्मिनल कुठलाही आजार झालेला आहे, ब्रेन ट्युमर झाला आहे, काय कुठला कॅन्सर झालेला आहे, त्याच्यावरती सगळी ऑपरेशन झालेली आहे, सगळी ट्रीटमेंट झालेली आहे, आता काही राहिलेलं ट्रीटमेंट करण्यासारखं काही राहिलेलं नाही आहे आणि वेदना कुठेतरी तो कॅन्सर नर्व्सवरती गेलेला आहे, वेदना भयानक होत आहेत आणि ते वेदनातून मुक्ती म्हणून जर रुग्ण कोणी मागत असेल की आता डॉक्टर आम्हाला मरू द्या, आम्हाला जाऊ द्या, आम्हाला आरामाने जाऊ द्या, अशा अपवादात्मक परिस्थितीमध्ये नवीन कायद्यानुसार याला याच्यामध्ये थोडीशी सूट सवलत देता येईल आपल्याला. हे झालं त्याचं असं थोडंसं उत्तर.
बरं सर, पण आता ह्या नवीन बिलमध्ये असिस्टेड डाईंगमध्ये असं सांगितलंय की जर पेशंट टर्मिनली इल असेल आणि पुढच्या 6 महिन्यात जर त्या व्यक्तीचा मृत्यू अपेक्षित असेल तर तिला असिस्टेड डाईंगची सुविधा देण्यात येईल. पण डॉक्टर तुम्ही म्हणाला तसं देव नाही, तर मग how can a doctor decide that पुढच्या 6 महिन्यांमध्ये ही व्यक्ती खरंच मरणार आहे?
आता श्वेता हा तो प्रश्न विचारलेला आहे, पण तो तुझ्या कानावर कोणी तो प्रश्न पोहोचवलेला आहे. असा जो प्रश्न विचारतात वैद्यकशास्त्राला, असा जो प्रश्न विचारतात ते वैद्यकशास्त्राला मराठी शब्द मला मिळत नाही, अंडर एस्टिमेट करतात. साधं उदाहरण देतो.
आज पाऊस पडणार आहे, नाही पाऊस पडणार आहे, शिमला ऑफिस, वेधशाळा कसं सांगते आपल्याला आज पाऊस पडणार आहे? देव आहेत का ते? देव तसं जगात कुणीच नाही आहे. पण परिस्थितीचा, भूगोलाचा, हवामानाचा, शरीराचा, शरीररचनेचा अभ्यासाचा, त्या आजाराचा अभ्यास करून जे काय लोक अभ्यासात्मक तुम्हाला मतं देतात, तर त्याला थोडंसं काही ते तथ्य असतं. धरणात पाणी किती भरायचं आणि किती सोडायचं हे कसं रात्रंदिवस जजमेंटचं काम असतं. तसंच हे जजमेंटचं काम आहे. त्याची दोन प्रकारे आम्ही छाननी करतो. एक म्हणजे आपला अनुभव काय सांगतोय की हा आजार ह्या अवस्थेला गेल्यानंतर ह्या रुग्णामध्ये यासारखे रुग्ण कधी किती वर्ष जगू शकतात, असा एक आपला तुमचा एक तुमच्या वैद्यकीय पेशातला तुमचा अनुभव सांगतो. दुसरी गोष्ट, प्रत्येक आजारामध्ये त्याची मॉर्टॅलिटी, त्याचं प्रोग्नोसिस हा संख्याशास्त्राच्या बळावरती लिहिलेला आहे, अभ्यासलेला आहे, त्याचं सिद्ध केलेलं आहे आणि ते सगळं उपलब्ध आहे. कुठलाही आजार मी ज्यावेळेला ट्रीट करतो त्यावेळेला त्याचं ते हे सगळं मला माहिती असतं आणि समोर रुग्ण बघून कळतंच की हा कोणत्या अवस्थेत आहे. तसं एक दोन भाग आहे त्याच्यामध्ये, संख्याशास्त्राचं बळ आणि तुमचा अनुभव.
Okay.
Doctor हा देव नाही, पण अनुभव पाठीशी भरपूर असतो.
Okay, that makes sense. पण ह्या नवीन बिलनुसार तुम्हाला असं वाटतं का की पेशंटवरती नातेवाईकांनी थोडं फोर्स करून त्यांना जर असा प्रयत्न केला की तू लवकर निर्णय घे आणि असिस्टेड डाईंगसाठी डॉक्टरांना विचार, कारण USमध्ये ऑरेगॉन नावाचं एक राज्य आहे, तिथे जवळजवळ 40 ते 60% पेशंट्सची जी असिस्टेड डाईंग प्रोसेसनी मृत्यू झाला तो सुसाईडच होतं काइंड ऑफ, म्हणजे त्यांना स्वतःचं आयुष्य संपवायचं नव्हतं पण त्यांना प्रेशराईज केलं गेलं. तर तुम्हाला असं वाटतं का की असं पेशंटला अंडर प्रेशर आणून नातेवाईक डॉक्टरांना विचारायला लावू शकतील?
ज्या वेळेला रुग्ण अशा अवस्थेला येतो की जिथं पुढची ट्रीटमेंट शक्य नाही आणि वेदना, त्रास सहन होत नाही, अशा वेळेला ह्या नवीन कायद्यानुसार, या नवीन कायद्याच्या तरतुदीनुसार काही गोष्टी डॉक्टर, वैद्यकीय पेशाला डॉक्टरांना काही करता येऊ शकतात. हे करण्यासाठी पहिली गोष्ट रुग्णाचं मन चांगलं पाहिजे. पहिलं निराशवाद, नैराश्यवाद किंवा डिप्रेशन असलेलं नाही पाहिजे. रुग्णाच्या स्मृतीवरती काही परिणाम झालेले, डिमेन्शिया, डेलिरियम असले आजार नाही पाहिजेत. मतिमंद वगैरे आजार आहे असे आजार नाही पाहिजेत. अंमल आहे मॉर्फिनचा किंवा अल्कोहोलचा असं काही नाही पाहिजे. पूर्णपणे शुद्धीवरती, ज्याला आपण खरेदी खतं वगैरे करताना सगळ्यात शेवटची ओळ लिहितो ना, पूर्ण शुद्धीवरती साक्षीदारांच्या समोर वगैरे वगैरे, तसेच नियम याला सर्वसाधारणपणे लागतील.
बरं.
दुसरं एक आहे की दोन वेगवेगळ्या वैद्यकीय पेशातल्या लोकांनी, डॉक्टरांनी ह्याच्यावरती मत दिलं पाहिजे की खरंच रुग्ण शेवटच्या अवस्थेत आलेला आहे आणि आता खरंच आणि ह्या वेदना असंही, अशा वेळेला नातेवाईकांना काहीही अधिकार नाही आहे.
फक्त डॉक्टर वैद्यकीय पेशा ठरवू शकतो होत आहे आणि याला हे करायला हरकत नाही. तिसरी गोष्ट आहे जज. हे सगळं बघायला जज आहे. तर आता जजांचे निर्णय हे सगळे डॉक्टरांच्या मतावरती अवलंबून असणार आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळं पण ते जज असणं हे फार महत्त्वाचं आहे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये. हे सगळं कायद्याच्या चौकटीत राहून हे सगळं होऊ शकतं. आता तुझा प्रश्न असा आहे की ह्या कायद्याचा दुरुपयोग होऊ शकतो का?
बरोबर.
आता कसं आहे, त्याच्यावरती पूर्ण समाजाचाच जर बर्ड्स I view घेतला आपण तर कोणता कायदा करतो, कोणताही नवीन आपण शोध लावतो, अणुऊर्जेचा शोध लावला आपल्याला मस्तपैकी ऊर्जा मिळेल म्हणून, त्याचा उपयोग आपण बॉम्ब करण्यात करू. माणसाच्या हातात एकदा शस्त्र अस्त्र कायदा पडला की समाज त्याचा कोणत्या पद्धतीने उपयोग करून घेऊ शकतो हे आपल्या हातात नसतं, ते समाजाने ठरवायचं असतं. हुंडाबळीचा कायदा केला आपण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये. चांगला होता तो कायदा, स्त्रीच्या संरक्षणासाठी होता, पण त्याचा दुरुपयोग करणारे समाजात लोक नाही आहेत का? आहेत, पण त्यांच्यासाठी वेगळी मग प्रक्रिया वापरायला लागेल आपल्याला. हा कायदा करतोय आपण समाजाच्या फायदा, कोणताही कायदा आपण समाजाच्या फायद्यासाठी करतोय, रुग्णांच्या फायद्यासाठी करतोय. त्याचा जर कोणी गैरवापर करणार असेल, दुरुपयोग करणार असेल तर त्यासाठी मग कायद्याची वेगळी प्रक्रिया करायला लागेल. मग त्याच्यावर मग होमिसाईडची केस लावता येईल का, अबेटमेंट टू सुसाईड असे काही लावता येईल का, अशा कायद्याच्या त्याच्यावरती वेगळ्या प्रक्रिया करायला लागतील. पण ह्या गोष्टी अपवादात्मक परिस्थिती असतील असं समजूया आपण सध्या तरी. कोणत्याही कायद्याचं शांती, कोणत्याही समाजाची शांती, त्या कायद्याचं पालन करणारे किती लोक आणि तोडणारे किती, ह्याचा जो काही रेशो आहे त्याच्यावरती समाजाचं शांती आणि एक एकी किंवा काय सिव्हिलायझेशन ज्याला म्हणतो आपण ते ठरतं.
बरोबर. आता ह्या ज्या असिस्टेड डाईंगच्या चा लॉ जर पास झाला तर त्याचा समाजावरती बिगर पिक्चरमध्ये काय इम्पॅक्ट होऊ शकतो?
आत्ता अशा बऱ्याच केसेस मी ऐकल्या की आम्ही डॉक्टर लोक इथे नाही म्हणालो की हे आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, तुम्ही मागताय, तुम्ही मृत्यू मागताय, तुमची जरी बाजू बरोबर असली आमच्याकडे उपचार नाही आहेत, उपचार थकलेले आहेत आणि तुमच्या वेदना सहन ते पण आमच्याकडून नियंत्रणात येत नाही, तुम्हाला मृत्यूची इच्छा झालेली आहे आणि आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. मग आत्तापर्यंत काही लोक स्वित्झर्लंडला जायचे, तिथं डिग्निटास नावाच्या संस्था होत्या, त्यांच्याकडे ते मृत्यू घ्यायचे आणि त्यांचे मृतदेह इकडं आणण्यात यायचे.
अच्छा.
तर आत्तापर्यंत असं व्हायचं. मग त्याच्यावर असं बरंच विचार मंथन झालं UK मागचे 20, 25, 30 वर्ष की इथे करावं का नाही करावं, हां आत्महत्या करावी की नाही करावी ह्या विषयावर मी बोलत नाही आहे. तो ह्या आपल्या ह्या विषय आजचा विषयच नाही आहे तो.
बरोबर.
आत्महत्या हा वेगळाच प्रकार आहे. इथं फक्त आपण बोलतोय की अत्यंत अत्यवस्थ असलेल्या रुग्णाला आपण काय करणार आहोत, हा या आजच्या आपल्या चर्चेचा विषय आहे.
तर जायचे आता मग तर बाहेर जाऊन आपल्या कुटुंबाचं नुकसान करून घ्यायचं, ज्यावेळेला प्रवास झेपत नाही त्यावेळेला प्रवास करायचा, हे म्हणजे शेवटी मृत्यू जाताना पण परत हे दुःखच आलं. मग ह्या एका चांगल्या हेतूने अशा रुग्णांचं थोडंसं हाल कमी व्हावेत म्हणून तो सरकारने कायदा केलेला आहे. कोणताही कायदा होतो त्याच्या पाठीमागे मोठी कायद्याची प्रक्रिया असते, विचारमंथन असतं, समाजकारण असतं, धर्मविचार असतात. कोणताही कायदा असा सहजासहजी ठराव त्याचा पास होत नाही आहे. त्याच्यामुळे सगळे विचारमंथन झालेलं आहे. आणि तू म्हणते त्याप्रमाणे कोणताही कायदा झाला तर त्याच्या पाठीमागे त्याच्या बाजूने त्याच्या विरोधात बोलणारे लोक आपल्याला भेटतच असतात आणि त्या वेळेनुसार आपल्याला ते तसं वागायला लागतं. आता त्या कायद्याची काळाची गरज आहे ही, पण ही काळाची जर काही रुग्णांना अशीच वेळ आली तर ती पण हाताच्या बोटावर मोजण्या इतकी असू शकते. सर्वसाधारणपणे आता मरण्याची कायद्याने परवानगी दिली म्हणून समाजाचा अर्थ काढू नये समाजाने किंवा नातेवाईकांनी की आता नाही, आता तुम्ही आत्महत्या करा, आता सगळी तुमची काय स्थावर मालमत्ता, जंगम मालमत्ता आमच्या नावावर करा, तुमचं आता जगणं असह्य झालेलं आहे. याला कोअर्शन म्हणतात, याला अबेटमेंट म्हणतात. तो कायद्याने गुन्हा आहे, असं समाजाला करता येणार नाही, त्याचा कोणी तसा अर्थ काढू नये.
Thank you sir, thank you very much. माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळालेली आहेत. धन्यवाद.
Pleasure is mine. Thank you.
अशा पद्धतीने असिस्टेड डाईंगवरती सखोल माहिती देणारा आपला हा आजचा व्हिडिओ होता. तुमचं स्वतःचं असिस्टेड डाईंगबद्दलचं काय मत आहे हे व्हिडिओवरती कमेंट करून किंवा Instagramवरती मला नक्की कळवा. धन्यवाद.